अलीकडं अलीकडं प्रेम प्रकरण हा रोग आला भाऊ. माझा विनोदी स्वभाव असल्यामुळं मी प्रकटपणे बोलून जातो. हा अलीकडं अलीकडं प्रेम प्रकरण म्हणजे कसं, मुली खुशाल मुलांना कुणी कुणाला पिल्लू नावाचा शब्द आला अलीकडं. कुठून आला आणि कोणी निर्माण केला मला माहीत नाही, पण ज्यानं निर्माण केला तो मला दिसला तर मी नक्कीच त्याच्या कानाखाली देईन एक महाराज. काय हरकत आहे अशा याच्या कानाखाली द्यायला, आनंद आहे त्याच्यात. हा पिल्लू शब्द आला. एका मुलीचं मुलावरती प्रेम जडलं भाऊ. मुलगी त्याला पिल्लू म्हणायची आणि नुसतं पिल्लू म्हणत नाही हो, डुकराचं पिल्लू म्हणायची, तरी तो ऐकून घ्यायचा, हिचं ऐकून घ्यायचा. आणि त्या मुलाच्या गावातच माझं कीर्तन कीर्तन केलो, त्या मुलाच्या घरी मुक्काम केला. मुलीला काय माहीत मुलाच्या बापाच्या खिशात मोबाईल आहे. आत्ता जसा नाश्ता केला ना भाऊ आपण, तसंच त्या पोराचा बापन मी नाश्ता करत बसलो. आणि लक्ष द्या, मुलगा आंघोळीला गेला आणि मुलीने फोन केला आणि डायरेक्ट म्हणली, काय रे डुकराच्या पिल्ल्या काय करतोस? फोन उचलला गुरुजी पोराच्या बापाने. आता बापच शाना नसेल तर मुलं कुठून शाने जन्माला येतील? मुलाच्या बापाने फोन उचलला आणि पोरगी डायरेक्ट म्हणली, काय रे डुकराच्या पिल्ल्या काय करतोस? नालायक प्रकारचा तो बाप काय म्हणला माहिती का, पिल्लू आंघोळीला गेलंय, मी डुक्कर बोलतोय, बोल काय म्हणतेस मला. हा असे बापा इंद्रायणीला पूर आला ना, गणपती विसर्जन केल्यावर उचलून फेकून द्यावेत महाराज. त्याच्यासारखा आनंद कशात आहे महाराज. मी एक वाक्य बोलू, लड़का जान देता है लड़की के लिए, लड़का जान देता है लड़की के लिए, लड़की जान देती है लड़के के लिए. अरे जान देने से क्या मिलेगा, दो गज जमीन नहीं मिलेगी तुम्हारे दफन के लिए. अरे जान देना है तो दे दो इस वतन के लिए, कम से कम तिरंगा तो मिलेगा तुम्हारे दफन के लिए. मरायचं आहे, अरे या देशासाठी मर, तिरंगा तुझ्या अंगावर टाकतील, तिरंगा तुझ्या जन्माचं सार्थक होईल. विठाला विठाला. आणि बघा ना, पोरं काय समजते स्वतःला, कोंबडे पाडायचे, गॉगल घालायचा, बूट घालायचा आणि त्या मुलीला आमिष दाखवायचं, तू माझ्या आयुष्यात तर येऊन बघ, चंद्र आणि सूर्य तोडून आणीन. ठेगळाची चड्डी घाल, तू चड्डी शिवणं व्हायना, चालला चंद्र आणि सूर्य तोडून आणायला, चड्डी कुणी शिवायची? हा ऐका, मुलीचे स्वप्न पूर्ण करण्यात व्यस्त राहण्यापेक्षा मायबापाचे स्वप्न पूर्ण करण्यात व्यस्त राहा, जग तुमचा जय जयकार करेल. हा म्हणून ऐका, त्या मायबापात सुद्धा देव पाहायला शिका गाड्या. मी सांगेल झालं, माझे 10 मिनटं आईसाठी द्यायचेत. मला जेवढं बोलायचं तेवढं बोललो मी भाऊ संप्रदायावरती माझ्या बुद्धीप्रमाणे. बरं ऐका, नाही देवळात जाता आलं तर जाऊ नका रे, नाही वारी करता आली तर नका नका करू वारी. पण सांगू भाऊ, ज्याला घरातल्या आईतला आणि बापातला देव दिसला ना, त्याला देवळातल्या देवाकडे जायची गरज नाही, देवळातला देव होऊन त्याच्याकडे येतोय. फक्त मायबापातला देव दिसला पाहिजे. माझ्या पुंडलिकानं मी सांगेल, आज माझी कौशल्या माय गेली, 1 वर्ष झालं.
हे घर लाखो रुपयानं पैसा कमील भाऊ, मला माहिती आहे. हे घर उंचीचं शिखर गाठेल, पण त्या माझ्या कौशल्या माईच्या डोक्यावरून हात फिरवण्यात जो आनंद होता ना, ते प्रेम होतं ना, ते प्रेम पुन्हा नाही वापस येऊ शकत. ऐका, अरे माझ्या पुंडलिकानं मायबापाची सेवा केली, मायबापाची सेवा एवढी अतूटतेनं केली. या विश्वाचा मायबाप आला, पुंडलिकाला आवाज दिला, पुंडलिका अरे मी आलोय तुला भेटायला. पुंडलिकानं जवळ असणारी वीट अशी मागं भिरकवली, देवा जोपर्यंत माझ्या आईची आणि बापाची सेवा माझ्या हातून पूर्ण होत नाही त्या तोपर्यंत त्या विटेवर उभा राहा. 28 युग झाली अजून देव त्या विटेवर उभा आहे. अरे देवाची सेवा करून तुम्हाला मायबाप मिळवता येत नाहीत, पण मायबापाची सेवा करून 28 युग देव विटेवर उभा करण्याची ताकद हे मायबापाच्या सेवेत आहे. म्हणून मी सांगू तुम्हाला, ज्या दिवशी आई गेली ना त्या दिवशी मुलाच्या आणि मुलीच्या जीवनातला सुखाचा सागर आटला. भाऊ ऐका, मला सांगायला माझाही प्रसंग सांगायचा आहे तुम्हाला, कळालं पाहिजे. आज गणेश महाराज इथं उभा आहेत, पण केवढ्या दुःखामध्ये. 1.5 महिना झालं मी माझ्यासुद्धा बापाच्या सावलीतून बाजूला झालो. मी सांगेल भाऊ तुम्हाला, अनुभव सांगतो. आयुष्यातला बाप गेल्याच्या नंतर आणि आयुष्यातली माय गेल्याच्या नंतरच तुम्हाला कळतं या जगात आपलं कोण आहे. अरे जेव्हा तुम्हाला ठेच लागेल ना त्या दिवशी या जगामध्ये सर्वात अगोदर डोळ्यातून पाणी आणणारी तुमची माय असते आणि त्याच्यानंतर तुमचा बाप असतो. भाऊ 1.5 महिना झालं माझे वडील गेले. मी सांगेल तुम्हाला, महाराष्ट्र पाया पडतो. निलेश भाऊ पाहतायत माझे स्टेटस. महाराष्ट्रच नाही, आजूबाजूचे 2 राज्य पुरत नाहीत मला कीर्तन करायला. रोज 25-30 हजार पायावर येऊन पडतात. पण सांगू, माझं कौतुक बघायला आज माझा बाप माझ्या आयुष्यात नाही. मला माझं मोठेपण सुद्धा शून्य वाटतंय. तेव्हा मला एक शब्द आठवतो, ऐका, स्वामी तिन्ही जगाचा माय बापा विना भिकारी, माय बापा विना भिकारी. 85 वर्ष वय होतं माझ्या बापाचं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही कीर्तन का करू शकलो. माऊलींच्या सोहळ्यामध्ये फक्त पोट दुखायचं निमित्त झालं. आई पोटात पीळ पडला भाऊ. आळंदीत हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं आणि वय जास्त असल्यामुळे ते पोटाचं ऑपरेशन केलं. 20 दिवसामध्ये त्यांना मी 10 लाख रुपये खर्च केला. सर्वात VIP treatment दिली. का? मला माहिती होतं माझा बाप गेला की माझ्या या जगातलं सुख गेलं, माझा हक्काचा उमरा गेला, माझा आधार गेला. म्हणून माझा बाप मला पाहिजा होता. मी काहीच पाहिलं नाही. 20 दिवस सगळे कीर्तन सोडून दिले, 10 लाख रुपये घातले, पण माझं प्रारब्ध कमी पडलं. शेवटी बाप गेले.
आम्ही 30 वर्षाचा गरर गुरुजी माझ्या वडिलांचा रामकृष्ण हरीचा जप मोजला 30 वर्षाचा फक्त. त्यांचं उभं आयुष्य परमार्थात गेलं. आणि 30 वर्षाचा म्हणजे कसा, 108 मानेची एकच माळ, एक माळ फिरायला तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटच लागतो आणि 100 माळी तुमच्या लय झालं तर 2 ते 2.5 तासात होतात. आमच्या वडिलांच्या रोजच्या 100 माळी धरल्या आम्ही. एका महिन्याचा जप किती, एक वर्षाचा किती आणि 30 वर्षाचा किती. आम्ही 30 वर्षाचा जप धरला. 30 वर्षामध्ये माझ्या वडिलांचा 13 कोटीच्या पुढं रामकृष्ण हरीचा जप भेटला. म्हणून मी आज इथं कीर्तन करतोय. ऐका, म्हणून आम्हाला वाटतं कधी जर भगवंतानं मला जर जन्म घातला ना देवा, फक्त ज्या बापाच्या पोटी जन्म घातला त्याच बापाच्या पोटी मला जन्म घालावा का, तसा बाप मिळणं हे कोणाच्या प्रारब्धात नाही. म्हणून बापानं परमार्थ करावा. आणि चमत्कार सांगू भाऊ, 2 वेळेस 20 दिवसात माझे वडील पूर्णपणे गेलेले जिवंत झाले, उठून उभे राहिले. आळंदी हॉस्पिटल तुम्ही जर गेले, कमलेश हॉस्पिटल आहे जगताप सरांचं, ते तुम्हाला सांगतील, माझे मित्र आहेत. ते म्हणले महाराज मी आयुष्यामध्ये पहिला महात्मा पाहिला, सगळे मशीन सुद्धा बंद पडलेले माणूसपणा उठून उभा राहतोय. बरं, उठून उभे राहून काय सांगितलं मला, कीर्तन बंद ठेवू नको आणि परमार्थ चालू ठेव. सांगू, आपल्या घरातला व्यक्ती गेल्याच्या नंतर आपण व्रत धरतो ना, माझ्या घरातल्या माणसाने व्रत काय धरलं, कुणी चहाचं धरलं, कुणी जेवणाचं धरलं. माझ्या आईने आणि माझ्या पत्नीने व्रत काय धरलं, जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास चालू आहे तोपर्यंत आम्ही वडिलांना भाऊ मानायचा, तोपर्यंत यांची रामकृष्ण हरीची जपाची आम्ही परंपरा बंद पडून देणार नाहीत. त्यांचा जप आजही घरात चालू आहे महाराज. हे परमार्थाचं फळ आहे. म्हणून मला सांगायचं आहे तुम्हाला, अरे कौशल्या आईसारखी माय गेली ना, पण अशी माय मिळणार नाही. अप्राप्तिस्य प्राप्तियोग अप्राप्तिस्य परिपालनम क्षमा. हा अप्राप्त झालेली वस्तू तुम्हाला मिळता येऊ शकते, पण मिळलेली वस्तू तुम्हाला ती सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. अरे ऐका.